कुणीकोणूर ता.जत जि.सांगली येथे गुरुवारी रात्री चार घरफोड्या, सोने चांदीवर रोख रकमेवर चोरट्यांनी मारला डल्ला. जत तालुक्यातील कुणीकोणूर येथे गुरुवारी रात्री चार ठिकाणी घरफोडी झाली असून या घरफोडीमध्ये सोने चांदीचे दागिने व रोख रकमेवरती चोरट्यांनी चांगलाच डल्ला मारला असून मनोहर विठोबा चव्हाण हे बाहेरगावी गेले असता त्याच्या घराचे कुलूप तोडून कपाटातील 1 तोळे सोने, रोख रक्कम 12,000 रुपये चोरट्यांनी चोरून नेले. तर शंकर चव्हाण यांचे घर फोडून घरातील अर्धा तोळे सोने, लहान मुलाचे दागिने व 16,000 रुपये चोरून नेले. तर फुलसिंग लमाण यांचे बंद घर फोडून या घरातील दागिने व रोख रक्कम चोरून नेण्याची घटना घडली असून एका रात्रीत चार ठिकाणी चोरट्यांनी घरफोडी केली असून जवळजवळ लाख रुपयाचे ऐवज चोरट्यांनी डल्ला मारला आहे व चोरट्यांनी धूम ठोकली. या घटनेमुळे परिसरात घबराट पसरली असून पोलिसांनी रात्रीची गस्त वाढवावी व या चोरट्यांना पोलिसांनी तातडीने अटक करावी अशी मागणी या परिसरातील अनेक नागरिकांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.